नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? मस्त ना? आम्ही पण खूप खूप मस्त आहोत. तर आज आपण निघालो आहे आमच्या गावाकडे, तुम्हाला पण घेऊन जाणार आहोत. तर तुम्ही व्हिडिओ स्किप न करता पूर्णपणे बघा. तर तुम्हाला आमच्या गावाकडचं निसर्गरम्य वातावरण जर बघायचं असेल, अनुभवायचं असेल तर व्हिडिओ पूर्ण बघा. तर आमच्या इथला आज बाजार पण होता, थोडासा बाजार पण केला. तर थोडेसे शेंगदाणे आणि फुटाणे पण असे थोडेसे खाऊ छोटासा खरेदी केलेला होता, कारण की पोरांना गाडीमध्ये बसल्यावरती खायला लागतं, छोटी छोटी भूक लागते, त्याच्यामुळं मजे मजेने खात त्यांना खूप भारी वाटतं. तर आता आम्ही आहोत रामपूर रस्त्यानी. तर आम्हाला कृष्णदादाला पण घ्यायचं होतं. तर आम्ही आमच्या छोट्या ताईंकडे कृष्णाला थोडेसे सुट्टीच्या दिवसामध्ये ठेवलेलं होतं. तर आता त्याला घेऊन आम्ही तसेच पुढे जाणार होतो, कारण की यायला खूप उशीर होणार होता. त्याच्यामुळं त्याला येता येता घ्यायला जमणार नव्हतं, त्याच्यामुळं आम्ही त्याला जातानीच घेऊन चाललेलो आहे. तर आम्ही इथं पोचलो आहे श्रीरामपूरमध्ये. तर कृष्णदादाला आपण इथूनच घेणार आहोत. तर पोरांना खूप मजा वाटत होती, कारण की रस्त्याने खूप असं दुकानं वगैरे दिसत होत्या. तर पोरं दुकानच्या पाठीवरचे नाव पण वाचत होते. तर शाळेमध्ये गेल्यावरती पोरांना एकदम असं अनुभवायला येतं गाड्यांवरची नावं, असे दुकानची नावं. तर इथं आम्ही कृष्ण दादाला घेतलं आणि आता इथून आम्ही चाललो आहे पुणतांब्याकडे. तर तुम्हाला पण आमच्या गावाकडचं वातावरण जर अनुभवायचं असेल तर व्हिडिओ स्किप न करता पूर्णपणे बघा. तर तुम्हाला पण आम्ही आमच्या गावाकडे घेऊन जाणार आहे अशा सुंदरशा आणि छानशा वातावरणामध्ये. तर पावसाचं खूप असं वातावरण तयार झालेलं होतं, काळे भोर ढग आलेलं होतं, त्याच्यामुळं पाऊस यायला लागलेलाच होता. तर इथं आम्ही पेट्रोल भरायला थोडा वेळ थांबलो. पेट्रोल भरून आम्ही लगेच इथून निघालो. तर पोरं खूप मस्ती करत होते, कारण की कृष्णदादा 3-4 दिवस थांबलेला होता गावाकडे. तर त्याच्यामुळं आता कृष्णदादाला आणि आत्मानंदाला खूप मस्ती आलेली होती. मस्ती करता करता तेवढ्यात एक्सप्रेस ट्रेन दिसली, तर त्यांना पण खूप बघायला आवडली. आणि आम्ही पण जास्त जास्त करून ह्या रस्त्याला कधी येत नाही, कारण की आमचा दुसरा पण एक रस्ता जाण्या येण्याचा आहे. तर आज आम्ही श्रीरामपूरवरून पुणतांब्याकडे चाललो आहे, नाहीतर आमचे वाकडी तिकडनं रस्ता आहे जायला, त्याच्यामुळे आम्ही त्या रस्त्याने जात राहतो. तर आम्हाला पण खूप मजा वाटत होती एक्सप्रेस ट्रेन बघायला. तर पोरांसारखीच आम्ही पण एकदम मजा घेत होतो आणि तुम्हाला पण आमच्या गावाकडचं वातावरण शेअर करत आहे. तुम्ही पूर्णपणे व्हिडिओ स्किप न करता आपले व्हिडिओ पूर्ण बघा, तर तुम्हाला पण खूप छानसं असं आमच्या गावाकडचं वातावरण अनुभवायला भेटणार आहे. तर आज आम्ही पुणतांब्या गावावरनं जाणार आहोत. तर पुणतांबा गाव हे चांगदेव महाराजांमुळे खूप प्रसिद्ध गाव आहे. ते खूप मोठे योगी होते आणि तुम्ही जर या ठिकाणावर जर कधी आले, पुणतांब्या गावामध्ये जर आले तर चांगदेव मंदिरी तुम्ही नक्की भेट द्या. आणि कारण की तिथे खूप छान मंदिर आहे, कार्तिक स्वामींचं पण मंदिर आहे. अगदी नदीच्याच काठी हे मंदिर बसलेलं आहे. खूप छान सुंदरसं असं चांगदेव मंदिर आहे. तर तुम्ही इथे नक्की भेट द्या. तर इथे फाटक पडलेलं होतं, त्याच्यामुळं गर्दी खूप होती. तर इथं हे बघा पाऊस यायला लागलेला आहे. तर आम्ही चाललेले नदीतून आणि इथं पुलावरती सिंगल पूल असल्यामुळं गाड्यांचा येण्या जाण्याचा खूप प्रॉब्लेम होतो, कारण एकेरी पूल असल्यामुळं दोन्ही गाड्या एकसोबत येऊ जाऊ शकत नाही. त्याच्यामुळं कोणाला तरी आधी एकालाच यावं लागतं. आणि झालं असं की आम्ही एक समोरून गाडी येत होती, त्याच्यामुळं ती बघितलीच नाही आणि त्यांनी पण आम्हाला बघितलेलं नव्हतं. त्याच्यामुळं आता इथं थोडीशी जमलिंग झाली. तर आम्हीच आमची गाडी थोडीशी मागं घेतो आहोत आणि कारण की पुढची गाडी पण येते. तर आता इथं 5-5:30चं वातावरण आहे, तर त्याच्यामुळं बघा खूप छान वाटतंय आणि खूप मस्त पण दिसतंय वातावरण. तर इथं असं खूप छान मस्तपैकी वातावरण तुम्हाला अनुभवायला भेटणार आहेत. तुम्हाला पण माहिती आहे आपल्या गावाकडचे रस्ते कसे असतात, त्याच्यामुळं निसर्गाच्या सानिध्यात शांततेत आणि साधेपणाने भरलेलं. चला तर मग अनुभव घेऊया पुणतांब्याच्या या छानशा सुंदर प्रवासाचा. गावात येताना डावीकडे हिरवगार शेतं, बैल आणि स्वच्छ असं वातावरण आहे आमच्या गावाकडे. पुणतांब्यापासून जवळजवळ आम्ही 1 किलोमीटर पुढे आलेलो आहोत आणि इथनं फक्त आता 3 ते 4 किलोमीटरवर आमचं असं हे लाखबाबतर छोटंसं खेडेगाव आहे. खूप पाऊस झाल्यामुळं आता रस्ते पण खूप खराब झालेला आहे, चिखलाचे झालेला आहे, खूप खड्डे पण आहे. पुणतांब्याच्या नदीकाठी संध्याकाळी निवांत आणि शांत मनाला स्पर्श करणारी आहेत. सध्या आपण आहोत सध्या आपण आहोत पुलावरती. आता इथून आपल्याला फक्त अर्ध्या तासाचा रस्ता राहिलेला आहे. तर पोरांना पण उत्सुकता लागलेली आहे की आपण कधी आपल्या गावामध्ये जाऊ आणि छानसं त्यांच्या काका काकीला, आजोबा आजोबा आजीला कधी भेटू असं झालेलं आहे. त्याच्यामुळं विचारताय किती वेळ लागणार आहे आता आपल्याला. हे बघा, आम्ही आमची गाडी मागे घेऊन आता पुन्हा निघालो आहोत आपल्या गावाकडे जायला आणि राहायला सगळ्यांना खूपच आवडतं. त्याच्यामुळं तुम्ही पण हा अनुभव नक्की घ्या. कारण की कसं आहे ना, प्रत्येकाच्या गावाकडचं वातावरण थोडंसं वेगळं राहतं. त्याच्यामुळं प्रत्येकाला असं छानसं वातावरणाचा अनुभव घेता येत नाही. तर आम्ही हा अनुभव तुम्हाला शेअर करत आहोत, त्याच्यामुळं तुम्ही नक्की बघा. जर तुम्हाला आपली व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. सबस्क्राईब केल्यानंतर ती बेल आयकॉनवरती क्लिक करा, ऑलवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला इथून पुढं येणारे व्हिडिओ नक्की दिसतील. पुणतांब्यापर्यंतचा रस्ता एकदम छान होता. तर आता तुम्ही इथं बघू शकता, पाऊस झाल्यामुळं तर किती चिखल आणि वावरामध्ये पाणी झालेलं आहे. तर लोकांच्या मशागती अपूर्ण राहिलेल्या होत्या, कारण की आता तुम्हाला पण माहिती आहे की ह्या वर्षी लवकरच पाऊस यायला सुरुवात झालेली होती. पण लोकांच्या वावरातल्या मशागती ह्या राहिलेल्या होत्या. त्याच्यामुळं आता कपाशी पण लावायची, मका पेरायची आहे. तर अशा पूर्ण मशागत त्यांची झालेली नाही आहे. तर अशा जवळजवळ याला 15 दिवस अजून थांबावं लागणार आहे. थोडासा कपाशी पण लावायला, तर त्याच्या काकऱ्या पाडायला, तर पूर्ण वावर थोडंसं वाळून दिल्याशिवाय काहीच करता येणार नाही इथं. तर असं इथं हिरवंगार असं गिन्नी गवत पण होतं. तर पाणी बघा वावरामध्ये खूप साचलेलं आहे. तर हे इथं रस्त्याच्या साईडला खूप हिरवंगार वातावरण आहे. आभाळ तर इतकं भरून आलेलं होतं की आता पाऊस झालेला होता, पण आता पुन्हा येण्याची शक्यता होती. तर इथं आता आम्ही आमच्या गावाजवळ थोडंसंच अंतर राहिलेलं आहे. माझ्या धीराचं लग्न झाल्यापासून आम्ही गेलेलो नव्हतो, माझ्या नवीन जावेला पण भेटलेलो नव्हतो. तर आमच्या दोघींची आजची ही पहिली भेट होती. रोजच माझं शिवणकाम राहतं, त्याच्यामुळं आज कसं आम्ही थोडंसं गावाकडे निघालो आहोत. तेवढंच एक दिवस असं शांत आणि मनाला खूप छान वाटणारं असं हे आमच्या गावाकडचं वातावरण आहे. तर आम्ही ट्रेनच्या बोगद्यातनं चाललो होतो, कारण की इथे पण खूप लांबपर्यंत ट्रेनचं रूळ आहे. तर इकडे आमचं आता गाव लागणारच होतं, बैलगाड्या ते असं खूप छान वातावरण झालेलं होतं. संध्याकाळचा वेळ होत आलेली होती. तर इथं आम्ही जवळजवळ आमच्या गावामध्ये पोचलेलो आहे. रस्ता बघा तुम्ही किती खड्डे आणि पाणी साचलेलं आहे. तर असं वावरांमध्ये जर जायचं म्हटलं तर रस्ता अजिबात नसतो.
तुम्हाला अशाच आम्ही नवीन नवीन आणि छानशा व्हिडिओ शेअर करत जाऊ. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथे पोचला आहो आपण लाखबाबतरा गावामध्ये. तर इथं थोडंसं साईडनी, तर इथे जवळ ओळखीची घरं आहेत आणि त्यांचे पण वावरं आहे. इथे पोरांना आता खूप उत्सुकता लागलेली आहे आता, कारण की कसं फक्त आता 5 मिनिटाच्या अंतरावरती आपलं घर आहे. तर असं वाटतंय पोरांना कधी आता आपण घरी जाऊ, आजी बाबांना काका काकींना कधी भेटू असं झालेलं होतं. तर इथं पाऊस थांबायचं नावच घेत नव्हतं, कारण की आभाळच खूप भरून आलेलं होतं. गावाकडे आल्यावर एकदमच छान वाटतं. तुम्ही पण तुमच्या गावाकडती गेल्यावरतीचा अनुभव आम्हाला नक्की सांगा कमेंटमधनं. तर आलो आहो आम्ही आमच्या गावामध्ये. तर हे आमचं लाखबाबतरा छोटंसं आणि सुंदर मस्त गाव, खेडेगाव आहे. तर खूप छान आहे, साधंसुधं एकदम मनाला भावणारं असं हे आमचं खेडेगाव आहे. तर फायनली आम्ही आता पोहोचलो आहोत आपल्या घरी. रस्त्याला खेटूनच घर आहे, पण थोडंसं चिखल असल्यामुळं तर आम्ही गाडीमध्ये नेली नाही, कारण की आतमध्ये मागच्या वेळेस खूप फसली होती. तर हे असं सुंदर मस्त गाव, इथे साईडला छोट्या छोट्या दुकाना, असं ओळखीची घरं. तर इथे मराठी शाळा आहे. आणि मला पण माझ्या नवीन जावेला भेटण्याची खूप उत्सुकता झालेली होती, कारण की आमची आज पहिलीच भेट होती. त्यांच्या लग्नाला आज 2-3 महिने झालेले होते, त्याच्यामुळं माझा चक्कर नाही झालेला होता आणि मम्मी ते येऊन गेलेले होते. पण माझं कसं शिवणकाम असल्यामुळे मला शक्यतो जास्त कुठे जायला मिळत नाही, कारण की रोज कस्टमरच्या ऑर्डरी असतात, त्याच्यामुळं ऑर्डरी पूर्ण करून द्यावाच लागतात. त्याच्यामुळं शक्यतो वेळ असा पाहिजे तसा भेटत नाही. तर आज आम्ही आज वेळात वेळ काढून आलेलो आहो आपल्या गावाकडे. तर इथे आलेलो आहे आम्ही आमच्या घरी. तर तुम्ही बघू शकता खूप चिखल आणि खूप पाणीच पाणी झालेलं आहे. तर आम्ही सगळे आलो आहो. तर आत्ताच वाजलेले 6 वाजलेलं आहे, पण अजून थोडासा उजेड आहे मस्त. घराच्या बाहेर असे सदाफुलीचे त्याची झाडं होते आणि फुलं खूप छान उमललेले होती, त्याच्यामुळं संध्याकाळचं बघायला पण खूप छान वाटत होतं. आणि इकडं गाया ते बांधलेल्या होत्या. हे आमच्या गावाकडचं आणि आमच्या घराचं वातावरण आहे. तर तुम्ही बघू शकता, तुम्हाला मी पूर्ण व्हिडिओमधनं दाखवते.
तर इथं आम्ही उतरलेलो होतो आणि घरात आलेलो होतो. ही माझी जाव आहे कार्तिकी. तर आम्हाला सगळ्याला तिने पाणी आणि चहा दिला आणि पोरांना पण ती चहा पाणी देत होती आणि मी सगळं घर बघत होते, कारण लग्नानंतर मी पहिल्यांदा आलेलं आहे त्यांच्या घरी. तर सगळं सामान कसं लावलं, किती खूप सुंदर असं त्यांनी सिस्टमॅटिक सामान लावलेलं होतं. तर मी सगळं घर बघत होते आणि माझ्या सासऱ्यांना पण भेटायचं होतं, तर त्याच्यामुळे आज आम्ही त्यांना भेटायला पण आलेलो होतो आणि मस्त छान त्यांच्या गप्पा पण चालू होत्या. तर इथं कार्तिकी आत्मानंदाला आणि वेदला चहा देत होती आणि मला पण तिने चहा दिलेला होता. ती पण नवीन होती, तर त्याच्यामुळे तिला पण काय बोलावं ते कळत नव्हतं. सुरुवात मीच केली बोलायला. तर इथं बसलेलो होतो गप्पा करत. तर या माझ्या सासूबाई आहेत. तर इथं आम्हाला चहा पाणी घेऊन आणि थोड्याच वेळात आम्हाला पण पुन्हा घरी वापस यायचं होतं, तर आम्हाला पण पुन्हा निघायचं होतं. तर इथं माझे लहान सासरे असतात, त्यांच्याकडे पण इथं आम्ही आलो. थोडा वेळ इथे पण बसलो, चहा पाणी घेतला, गप्पा मारल्या. आणि इथं खूप आता जवळजवळ 7 वाजायला आलेलं आहे. तर इथं खूप असं मस्त नारळाची झाडं, असं वावरामध्ये खूप हिरवंगार वावर आहे त्यांचं. तिकडे गाया बांधलेल्या होत्या. तर पटांगण खूप मोठं होतं. तिकडे त्यांचं सुद्धा घर होतं.